मैत्रिणींनो, आज सोमवार आहे. सोमवार स्पेशल काय बनवायचं चाललंय?
पुरी भाजी.
बटाट्याची भाजी आणि पुरी. आणि आता वाजत आल्यास त्याला 8 किंवा वाजून पण गेल्यास त्याला. आमच्या इथं ना बारशाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं तिकडं गेली आणि तिकडून आली आणि तशीच गावात गेली महादेवाच्या मंदिरात.
लावू काय डाळ? हा, मम्मी आताच तिकडून आली. दे ना.
त्यामुळं काय झालं, व्हिडिओ काढायला उशीर झाला आणि मोबाईल घरीच ठेवल्यामुळं गावात जाऊन पण व्हिडिओ नाही काढता आला, असं झालं.
उशीर झालाय. तिथलं बी दाखवता नाही आलं. हम्म.
आजचा पहिला सोमवार, आज झाली माझ्या श्रावणीला सुरुवात. आता महिनाभर उपवास, एक टाइम जेवायचं फक्त संध्याकाळी.
हो. तावा ठेवतावत नाही पुऱ्या करायच्या आपल्याला.
हो ना.
आजीची सवय.
दीदी लाटणार आहे आज पुऱ्या. बारशाचा कार्यक्रम छान झाला, आमच्या घरातलाच होता.
तेल दे ना थोडं ह्याला वाईस. हा, मम्मी छान नटून गेलेली.
हां, माझा फोटो काढलाय, तुम्हाला वर फोटो तोच लावता येईल.
हा, ह्याला
शिवराज आणि शिवराजचे पप्पा गेलते हे आणायला श्रीखंड, बटाट्याची भाजी, पुरी. बर चालतंय. दरवाजा लाव ग.
थोडं तेल दे ह्याला लावा.
शिवराज बडबड करीत आलाय, चप्पल तुटली. आता काय मी चप्पल आणाय थोडीच का जाणार आहे का तवा नाही जाणार आहे.
आजी, तेल दे ना ह्याला लावाय थोडं.
तेलावर लाटायच्यात का तुला?
हा, थोडं तेल लावलीची टाकते.
होय, चपाती लाटून नाही करायच्या बाळा, डायरेक्ट पुऱ्या लाटायच्या.
माझी चप्पल तुटली.
होय, श्रीखंड आणले आपण, नवीन आणू उद्या, काय टेन्शन घेतोय. कपडे काढून या, दुसरी घालून.
चपाती
हो का शिवचा पोशाख, मेकअप. शिव गेलता कुठं मग इकडं बारसं घालाय आहे ना रे बारशाला.
दुमडायला लागल ना.
बस पुरे खायचे, पुरे खायचे बस.
दुमडायला लागल ना.
शिवराजच्या आवडीचा आहे आज बेत.
पोली.
आहे इथं पुऱ्या बनायचं. पिणे दरवाजा लाव गं.
पिणे नका म्हणत जाऊ.
ते तोंडात येतं पिनो पिनो पिणे पिणे. आणि हो का शिवराज, शिवराज कपडे काढून ये, पळ दुसरी घालून ये.
तेल दे ना मला.
जा मोबाईल घेऊन बाहेर.
मला जेवाय.
हा भजन चालू झालंय त्यांच्यात, भजन संपल्यावर जा, जा बाहेर तू. आणि दरवाजा लावून बाहेरच बस. हा तू व्हिडिओत बोलत पण नाही, नुसता बडबड करतो. इथं पिणे दरवाजा लाव.
हा, पिणे.
जाऊ द्या मैत्रिणींनो, मला सवय लागली, तिला पिणेच म्हणतात सगळे, टोपण नाव पिनू आहे त्यामुळे पिणेच म्हणतात.
बघू आज पहिल्यांदा चपात्या लाट.
चपाती नाही लाटायची, गोळं गोळं थोडं घेऊन पुऱ्या लाट असं कर.
नाही ना, अख्खी स्टॉप नाही करू मग तसं.
बर, कसं जमल तसं कर, नाही तर मी करते पटकन बाजूला हो.
दुमडायचं काय नाही ना मग जमतं मला.
लाटा पटा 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 पटा.
जरा पलीकडे सरते का?
तर थोडी भाजी झाली की आज झाला एक तर उशीर जन्माचा.
हो हो. आम्ही करणार होतो पण तू लगेच आली.
ती काय झालं, गायांकडून आले की आवरून ठेवलं तरी धारा काढल्या, म्हणलं धारा राहिल्यावर उशीर होईल म्हणून धारा काढून घेतल्या आधी. आणि मग तिकडं बारशाहून येस्तवर ह्यांना पीठ मळून भाजीचं वाटण काढलेलं.
मला पुरे येतात, ती चपाती नाही येत.
मग मी गावात गेले तर भाजी टाकली आणि कणिक मळली, त्यामुळं झालं लवकर. तिथं जेवण पण होतं, पण घरी आल्यावर परत जायला कसं तरी वाटेल, त्यामुळे गेलो नाही. नाही तर जेवण होतं की तिथं.
हाय की.
आम्ही महादेवाला जायसाठी घरी आलो आणि त्यात उपवास आहे, मग कोणाच्या इथं जेवलं तरी असं पोट नाही ना भरत, म्हणून नाही. मला त्यात खायचं पण नाही असं बारशाला हे पण आता काय स्त्रिया सगळ्याची नसतात ना चांगल्या, जे प्रॉब्लेम हे असल्यावर प्रॉब्लेम येतात ना, त्यामुळं ते खायचं नसतं ज्यांच्या हातावर ताट आहे त्यांना.
वा, कसला छान आकार आलाय माझ्या चपातीला.
का दिदीची पहिली चपाती. आजी गीत चालली बाहेर.
चपाती नाही, नुसती अशी गोल गोलच सगळी.
जाड पातळ बघ ना.
हा बघते, तीच करते.
खूप दिवसांचा पुरी भाजीचा बेत होता. आज श्रावणातला पहिला सोमवार. आता मैत्रिणींना आता श्रावण चालू झालाय, आता असलंच काय पण खायचं.
काल मटन.
चपाती दाबून नको हे करत जाऊ, लाटत चिटकून बसेल.
हा.
माझ्या पण शिवराचं नाव ठेवायचं राहिले, शिवराचं नावच नाही ठेवलं. शिवराची बारकी आजी मगाशी म्हणते श्रावणातच ठेवू, आता शिवराज पाळण्यात तरी बसेल का मैत्रिणींना त्याचं नाव ठेवा.
बस का आता ह्याच्या पण तुला
मला लय हौस आहे शिवराचं नाव ठेवायची, ठेवलंच नाही कधी त्यामुळं.
आणि लहानपणी मोठा नव्हता दे ना टोपण.
आणि थोडा पण नाही शूट घेतला आमच्या इथल्या मंदिरातला, आता घेईल.
एवढं सवय.
हां,
शिवच्या डब्यात असून तेवढंच लई मोठ्या नाही चांगले.
तिला वाटतंय मोठ्या कराव्या, आजीला वाटतंय छोट्या कराव्यात. आता बघा आमच्या पुऱ्या आज्या नातीच्या कशा होत्यात नक्की.
छान आले.
आले का छान बघ, लई मोठ्या नाही चांगल्या वाटत.
अरे त्यात नाही ठेवायचं बाळा, कशावर तरी टाक ना, पेपर अंतर ना.
त्यापेक्षा आपले.
त्यांचा पुऱ्यांचा घोळ बघा नुसता आपण बघायचा.
घोळ आहे का?
आज लय धावपळ झाली या. सकाळी मला बारसं होतं ते नव्हतं माहीत, मी कपडे धुयला वडायला गेलती ना तेव्हा आजीनं सांगितलं. आणि जायचंय आता, चाललंय प्लॅनिंग भुलेश्वरला नाही तर सोमेश्वरला.
कुठं?
आम्ही बायका सगळ्या वस्तीवरच्या मिळून जाणार आहे 10-11 जणी. चाललंय गाडी करून, मग गेली तर तुम्हाला दाखवेल. मग त्या दिवशी दीदीला घरी राहावं लागणार आहे.
अरे दिवसा कशाला जायचं, पहाटे जायचं.
पाठ जात्यात का भुलेश्वरला?
पहाटे कसं जायचं? हा जात्यात की पहाटे, पण दर्शन होतं ना. 4 वाजता गेले तर 6 वाजता येते.
तेच ना, म्हणूनच म्हणते पहाटे जायचं.
आणि भुलेश्वर सोमेश्वर कुठं का, पण मी म्हणते सोमवारचं गेलं ना ते गर्दी राहील, मग रविवारचं गेलं तरी काय प्रॉब्लेम आहे. अख्खा श्रावण महिनाच आहे ना त्यांचा.
दीदीची बघ पुरी किती छान झाली बघ.
शिवची मावशी पण येणार आहे ना,
आजी एक ताटली घे ना आपल्याला वरची.
शिवची मावशी येणार आहे आता, कधी येते काय माहिती.
कुठली ग?
इथली वडगावची मावशी म्हणली येणार आहे, लय दिवस झाला आली नाही, तुझ्या सासूबाईंना डोळ्याचं ऑपरेशन केलंय, साडी घेऊन यायचंय मला.
ओके ते. अयो आजी.
म्हणली येतीच आखाड महिन्यात नाही वेळ घावला आता, म्हणली श्रावणात नक्की येते, तिला पण असते ना श्रावणी. म्हणली शिवच्या आजीला साडी घेऊन यायचंय मला.
जमलं का?
म्हणलं आता आजीच्या ऑपरेशनला झालं चांगलं महिना, आणि आता कुठे येते?
ओके पलटी झाली.
म्हणली त्याला नाही काय होत. म्हणली त्यांची आजी, तिचं पण सासरं वारल्यात ना, मग तिच्या सासूबाई गेल्या त्या पंढरपूरच्या वारीला ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीत.
हम्म. किती गर्दी असते त्याला.
त्या आत्यांना चालावलं कसं काय, त्यांचं वय पण झालंय तसं. आमच्या आत्या टनाटन आहे त्या.
तसली साडी घालतात म्हाताऱ्या बायकांची साडी.
हा आमच्या आत्या टनाटन आहेत, तिच्या आत्या थकलेल्या आहेत, तरी चालल्या, कधी गाडीत बसायच्या कधी पण, त्यांना लई
बस का एवढं?
हा.
दिवसाची इच्छा होती ना.
अगं वारीला मी पण जाणार आहे, पण थोडा शिव तर मोठा होते.
शिव मोठा झाला, आजीला लावायची ना वारीला लावायची आजीनं. काशी राहिली करायची अजून आहे ना, काशी आणि वारी एवढं हे करायचंय आजीला, बाकीचं काय नाही.
हा.
आजी सगळीकडे फिरून आली ना, आता आजी आहे का तवर दीदीच्या जोडीला तवर मी फिरणार आहे.
मम्मी कुठंच फिरली नाही अजून.
जाऊ दे आता ना, प्रपंचातनं थोडं बाजूला व्हायचं ठरवलंय. आत्तापर्यंत मी नुसतं गाया गुरं घर दार सगळंच ही असं राडगाडगं आयुष्याचं चालतच राहणार आहे. आपण पण थोडं बाहेर पडायचं मी ठरवलंय आता.
आता
ठरवशील तेवढंच काय तुला नाही निघणार घर.
निघायचं तर धाराच्या म्हणजे जायचं कसं मैत्रिणी, सकाळच्या धारा काढून जायचं, संध्याकाळच्या धाराला यायचं.
सुटणार.
फक्त काळूबाईला गेल्यावर एक टायमाच्या धाराचा घोळ होणार आहे पुसाच्या महिन्यात, तवर काही नाही टेन्शन.
मग तीच.
तुळजापूरला सकाळचं धार काढून जाणार, संध्याकाळी धार काढाय माघारी येणार. आणि काळूबाईला कसं होतं, त्या पिकअपमध्ये गेले ना लय देवावाले लोक असतात, त्यामुळं घरी येता येत नाही.
देवाले म्हणजे तू पण देवावाली झाली.
नाही नाही, देवार काळूबाईचं आपल्यात काय देवार आहे का?
देवावर वय.
लय मोठं देवार असतात काळूबाईचं माहिती का?
लय छान छान देव्या पण असते ते.
लय छान असतात.
माझ्या त्या गुरूंच्या घरची पण देवी लय छान आहे. देव तुम्हाला टाई लय फोटो सोडल्या त्यांच्या देवाचं.
हम्म.
आणि आज असा आमचा श्रावण स्पेशल असा बेत आहे.
लय तुम्ही भारी.
तुमचा कसा आहे आज कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
हा, आणि आज आम्ही व्हिडिओ थोडा मोठा काढणार आहे, कारण रोज लय छोटा असतो.
आणि
आज ताई पुऱ्या करते ना.
व्हिडिओ मोठा काढायचा काही नाही. आज ताईच्या पुऱ्या दाखवते ना तुम्हाला जवळून. हो का आमच्या ताईच्या पुऱ्या. ताई झाली जरा सुगरण आता. हो का पुऱ्या कशा फुगल्या.
झाली बाई.
शिवच्या आवडीचा स्वयंपाक आहे पुरी भाजी, म्हणजे शिवला लय आवडते.
त्यात भाजी आहे.
त्यात बटाट्याची भाजी केली आहे. आता आठल जरा थोडी रशी दिसते, पण बटाटा शिजल्यावर आठल थोडीच केली ना. नका श्रीखंड आणले. आता हे श्रीखंड खायचं झाले पंचायत. दिदीच्या टॉन्सिल सुचत्यात, त्यामुळे दिदी म्हणते मला काय श्रीखंड आणू नका.
लय खाल्ल्यावर सुचतात.
म्हणजे जाऊ द्या मरू द्या, आज सोमवार स्पेशल काहीतरी गोडधोडचं जेवण करावं म्हणून केलं आहे.
हा.
आजीला पण असतो सोमवार, मला पण असते श्रावणी. आणि दिदीन शिवून पप्पा तिघच होते जेवायला. सकाळचं उरकत नाही मैत्रिणीनं आमचं, शिवला जायला लागतं शाळेत, आजीला यायला लागतं मला गाया सोडवाय निम्म्या वाटेपर्यंत. शिवचं पप्पा उद्या कामाला आणि म्हणत्यात फड पेटवायचं आहे म्हणल्यावर ते पाचाट वडायचं आहे. आता कधी वडायचं कसं वडायचं
कस कुठला?
खाली नाही ना सोडायला जाणार.
काय माहीत. म्हणलं उद्या राहून देऊ तर म्हणतात नाही उद्याच पेटवायचं आहे.
कुठला ग? कुठला फळ?
आपल्या घरच्या वावरातलं, आजी बाबांच्या वावरातलं.
तेल काढायला लागणार.
आता उद्या पण कामाचं लय नियोजन आहे. आज शिवचं पप्पा दिवसभर घरी होतं तेव्हा ते बाबा शिवचं छोटं बाबा म्हणलं असतं तर मग आज वडलं असतं पाचाट, कारण त्यांना ना फड पेटवायचं आणि त्यांचं ना आमचं संघच राहणं आणि आमच्या बांधाच्या बाजूला मोठा ऊस आहे, त्यामुळं ते उद्या पाचाट पण सारावं लागेल. आता बघू काय होईल तसं कसं, पण फड पेटवाय तर घरी माणूस पाहिजेच ना.
हम्म.
इकडं तिकडं जाणार वाफा म्हणल्यावर म्हणते काय माहीत.
कसं माझ्या पुरी तुम्हाला
आता उद्या ठेवलं आणि परवा जर केलं तर नाही टेन्शन, नाही तर उद्या परत सगळं उरकून ती पण उरकावं लागेल.
किती छान.
मग आजीला दिवसभर काम पुरल परत.
उद्या मला सुट्टीच आहे.
हा दीदी आहे घरी, काही टेन्शन नाही.
आज बघ ना लई.
मग मी सकाळचं शिवचं पप्पा मी पाचाट पेटवून फड पेटवून 8 वाजता जाते. मग शिवचं पप्पा पण कामाला आणि मी पण जाईल गाया घेऊन. असं करावं लागेल काहीतरी नियोजन बघू, कारण उद्या आहे सुट्टी दीदीला शाळेला, त्यांची शाळेतली मिटिंग आहे, त्यामुळे ती जाणार आहे जरा बाहेर.
असं काहीतरी ठरवायला लागलं.
उद्या नाही मग दादाचा टेन्शन.
त्या ह्यांचं पण ते आज बाळाचं बारसं होतं ना, त्याची मम्मी पण लग्नाच्या आधी लई सोमवार हे करायची, 16 सोमवार. माझं मी काय म्हणत होती, थांबवला होता मैत्रिणी थोडासा व्हिडिओ, त्या आत्या आलत्या म्हणून. मी काय म्हणत होती, त्या गुड्या त्याची ना, आमच्या त्या गुड्या त्यांच्या बाळाचं बारसं आहे ना आज, त्यांची लई श्रद्धा आहे आणि त्यांची श्रद्धा महादेवावर पण लई आहे आणि मस्कुबावर वीरच्या पण लई आहे. पण त्यांच्या नशिबानं म्हणजे इकडं आमच्या इकडं पण तेच आहे कुलदैवत आणि त्यांच्या सासरे पण तेच आहे कुलदैवत.
हा, कुलदैवत.
आणि चांगलं म्हणजे चांगलं झालं आहे त्यांचं. बर चालतंय. ह्यांची चप्पल तुटलेली दाखव दाखव आम्हाला घायला आणलंय बार. जा ठेवून या, आपण उद्या नवीन आणू चप्पल.
आम्ही काय केलंय बघ शिव.
हा, शिवराज लसता येड्यावानी करतो सारखं, त्याचा ना ती चप्पल तुटली त्याचा जीव होतोय बारीक.
बाबा, पुऱ्या कशा केल्या तुम्ही?
हो का झाल्या पुऱ्या आता आपल्या एवढ्या मैत्रिणींनो. आजचा सोमवार स्पेशल बेत तुम्ही काय बनवलाय ती पण सांगा कमेंट करून आम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि प्रेस करा, कमेंट करा.
कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कमेंट करा.
आणि ताईच्या पुऱ्या कशा काय झाल्या ते आजचं सोमवार स्पेशल सांगा. Bye bye.
Bye bye.